पाठीवर मारा परंतु पोटावर नको, व्यावसायिकांचा मोर्चा, गंजगोलाईचा भाग व्यापारझोन जाहीर करा. लातूर शहरातील गंजगोलाई भागातील फळे, भाजीपाल्यासह अन्य व्यावसायिकांनी पाठीवर मारा पोटावर नको असे म्हणत आमचा व्यवसाय कमाईसी कमाईसाठी नव्हे तर पोटाची खळगी भरण्याचा आहे, गंजगोलाईचा भाग व्यापारझोन म्हणून जाहीर करावा अशी मागणी करीत स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेच्या वतीने शुक्रवारी महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. महानगरपालिकेने पट्टे मारून दिलेल्या जागेतूनही व्यावसायिकांना उठवण्यात आल्याने जवळपास एक हजारांहून अधिक लोकांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. व्यावसायिकांना जागा मिळावी यासाठी स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मोहसिन खान यांच्या नेतृत्वात शुक्रवारी महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. गंजगोलाई पूर्व बाजू हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक पश्चिम बाजू, गंजगोलाई दक्षिण बाजू ए वन हॉटेल ते घंटे किराणा, छत्रपती शिवाजी महाराज रोड व्यावसायिक झोन करावा. गंजगोलाई भागात हनुमान चौक ते अण्णा साठे भाऊ अण्णाभाऊ साठे चौक मार्गे तसेच भुसार लाईन हा भाग नो व्हेकल झोन करून तीन चाकी चार चाकी वाहनांना प्रवेश बंद करावा, यातून वाहतूक कोंडी होणार नाही. गंजगोलाई व्यावसायिक झोनमध्ये परवानाधारक व्यावसायिकांना परवानगी द्यावी. शहरात नवीन व्यावसायिकांना परवाने द्यावेत. मद्यपा मनपाने शहरातील अशा व्यावसायिकांकडून दैनंदिन टॅक्स वसूल करावा. गंजगोलाई, उषा किरण, रेणापूर नाका, विवेकानंद चौक, बांधकाम भवन भागात कायमस्वरूपी जागा द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शादुल शेख, आयुब शेख, जब्बार बागवान, इरफान शेख, ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख, मुजीब हमदुले, अस्लम शेख, अजीज बागवान, ॲडव्होकेट मुश्ताक सौदागर, युसुफ शेख, उमर शेख, सत्यभामा कांबळे, मंगल क्षीरसागर, संगीता गायकवाड आदींची उपस्थिती होती.
गेल्या अनेक वर्षापासून, स्वातंत्र्य काळापासून गोलाई ही बाजारपेठ मानली जाते आणि व्यवसाय हा दारूच्या दुकानात किंवा भुसारच्या दुकानात केले जात नाही. छोटे मोठे व्यवसाय हे बाजारपेठेत केले जातात आणि बाजारपेठ ही गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहराची एक अस्मिता असून या अस्मितेला घाला घालण्याचे काम महानगरपालिकेने केलेलं आहे. जर यांना गोलात श्वास गुदमरतो म्हणतात. श्वास आम्हाला गुदमरायचं कशाचं कारण येत नाही, कारण हा व्यावसायिक झोन आहे आणि बाजारपेठ लातूरचं लातूर पॅटर्न हा लातूरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गाजणारा पॅटर्न आहे. व्यवसाय एक नंबरचा इथं केला जातो, पण छोट्या मोठ्या इथं काही मॉलवरती व्यवसाय करणारे लोक नाही आहेत. इथे छोटे मोठे हॉकर्स आहेत, हातगाड्यावर व्यवसाय करणारे आहेत, बसून व्यापार करणारे आहेत. कुणी बांगडी विकते, कुणी कानातले विकते, कुणी पट्टे विकते, कुणी गजरे विकते, कुणी लाकडे विकते, कुणी ते हंड्या विकतात, कुणी भाजीपाला विकते, कुणी फ्रूट विकते. हे कुठे विकलं जातं? बाजारपेठेतच विकलं जातं ना. आणि बाजारपेठेत जर हे विक्री करू द्यायची नसेल महानगरपालिकाला, मग त्या तिथे मॉल फाटायचे.
मैदान केला म्हणून सांगतात. मैदान म्हणजे कसं खेळायचं ते का क्रिकेटचं मॅच खेळायचं का फुटबॉल खेळायची नाही. आमचं म्हणणं आता असं आहे, त्यांचं म्हणणं काही असो, आमचं म्हणणं असं आहे की हनुमान चौक ते, कारण ह्यांना अडचण आणि श्वास यांचा का गुदमरतो, फोर व्हीलर थ्री व्हीलर मोठमोठ्या गाड्या येतात, नट्टे पट्टे येतात, येऊ दे आम्हाला त्याच्याबद्दल नाही, पण महानगरपालिकेने आखून दिलेली पार्किंगसाठी जी जागा आहे ना, तुम्ही तिथे जागा द्या. हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक, हत्ते कॉर्नरच्या अलीकडे चौधरीच्या दुकान ते घंटे लॉज तिथपर्यंत, आणि जेवढे सर्कलमध्ये छोटे छोटे रस्ते त्या रस्त्यावरती हे छोटे व्यावसायिक जे व्यवसाय करतात त्यांना कायमस्वरूपी व्यावसायिक बोलायला व्यावसायिक झोनचा दर्जा देऊन त्यांना व्यवसायाची संधी द्यावी. पाठीवर मारा, पोटावर मारू नका, कारण हजार दोन हजार रुपयामध्ये व्यवसाय केला जातो. हजार दोन हजारामध्ये आणखी
रहदारीच्या रहदारीच्या समस्येमुळे hawker zone hawker free zone करण्यात आलेला आहे महापालिका
रहदारीचा
रहदारीच्या समस्यामुळे.
रहदारीची समस्या मी म्हणतो ना, रहदारीची समस्या कुठं असेल, खोरी गल्ली असेल, आदर्श कॉलनीमध्ये असेल, तिथं आपण ती समस्या समजू शकतो. पण गोलाई हे बाजारपेठ आहे, बाजारपेठामध्ये रहदारीचा अडथळा निर्माण होतो म्हणून तुम्ही म्हणता ना, तुम्ही कधी मुंबईला जा, बाजारपेठ आहे, मोकळ्या करून दे, तिथं no three wheeler four wheeler allowed आहे, हे अलाउड नाही तिथं, नो अलाउड आहे. तसंच तुम्ही गोलाईला तर हैदराबादला जा, चांगले चांगले इतकी मोठी बाजारपेठ, त्या बाजारपेठेचं काहीतरी कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या श्वास गुदमरल्याच्या कारणावरून ती गोलाई तुम्ही मुक्त करता, पोटावर लात मारताय. हे कारस्थान महानगरपालिकेचं आहे आणि चालू देणार नाही. गोलाई ही व्यावसायिक झोन झाली पाहिजे. लातूर शहरामध्ये उषा किरणचा विषय असेल, काय म्हणतात तुमचा दयानंद कॉलेजचा विषय असेल, बांधकाम भवनचा विषय, जिथे जिथे छोटे छोटे व्यवसाय करणारे आहेत ना त्यांना तुम्ही तिथे संधी, व्यापारीची संधी, व्यावसायिक संधी उपलब्ध करून द्या. आणि आमचं म्हणणं तर इथपर्यंत आहे, गोलाई सारख्या ठिकाणी मला एक सांगा, एक दुकान जरी घ्यायचं म्हणलं तर लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं, लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं. पण तिथे हे हॉकर्सवाल्यांना फुकटच आहे ना. आम्ही म्हणतो आम्हाला फुकट देऊ नका, तुमच्याकडे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यायला पगारी नाहीत, पण आम्हाला ती संधी द्या. छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडून आम्ही ती संधी उपलब्ध करून घेऊन महसूल भरून तुमच्या त्या पगारी होतील असा महसूल सुद्धा उभा या महानगरपालिकेच्या माध्यमातून होऊ शकतो. पण विनाकारण छोट्या छोट्या व्यावसायिकांना लाथाडून मॉलवाल्यांना, पट्टा करणाऱ्यांना तिथे त्यांचा बुलडोजर चालत नाही, पण गरीबाच्या पोटावर, गरीबाच्या व्यवसायावर बुलडोजर चालवण्याचं काम हे महापालिका करते. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तिथं नाही दिलं तर उपाशी तिथेही मरायचे, उपाशी तिथेही मरणार आहेत, उपाशी महानगरपालिकेच्या वट्ट्यावर दारावर मरू, तीच अवस्था येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच प्रकारचं आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.